ए खवा.
सोळा सतरा गवळणीचा मेळा आज बाजारला निघाला. जरा आपण थोडी यांची टिंगलच केली पाहिजे. ए दहीवाली, ए लस्सीवाली, ए लोणचं,
आण माझा चान्स.
अयो,
ए ए आपग्या तोंडाच्या.
तुझ्या मायची नालायक, तुझ्या हान माझा चान्स.
ए बाबा, तुझी येऊन माझ्या थोबाडीत मारणारा कोण आहे रे?
अगं ह्या ठिकाणी मी तुम्हाला किती उशीर झाला थांबा म्हणतोय.
थांबा म्हणतोय.
हा
बघितलं का पुरी?
काय ग?
कुशाल बाबा आंबा मागतोय.
अगं या दिवसात आंबे असतात का आता?
ए बाबा, आई दिवस काय आंब्याचे आहेत का?
हा मग
तरी पण माझ्याकडे दोन आंबे आहेत, पण त्याची भानगड अशी झाली, त्यातल्या कोया सटकून गेल्या, साली राहिल्या सगळं तू का?
हा काय ग, सालीचा गळा आलोय काय ग?
मार खायची काय बोलू नको.
अगं मावशे मला सांग, तुम्ही भक्ती कुठल्या देवाची करता?
हा, कुणाची करतो का आपण?
अगं श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण.
देव बरोबर का नाही?
हा,
मग तोच देव आज मी तुमच्या समोर उभा आहे.
कोण देव?
देव हा हा जाऊन झोपला.
देव जाऊन झोप जा, जा.
काय ग?
लगा तुझ्या आईची शपथ घेऊन सांग, या चार दिवसात तू आंघोळ तर केली का?
काय ग मावशे, म्हणजे आंघोळ करत नाही काय मी?
आज कुशाला आला देव म्हणायला लागलाय.
अगं मावशे तसं नाही मला म्हणायचं.
मग रे
अगं नेहमी मी तुझ्या वट्यावर असणारा.
माझ्या वाट्यावर असणारा ओळखला ओळखला
हा बघ,
बया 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 मावशी, तुझ्या वाट्यावर बसलेला कोण ग?
हो ग, माझ्या वाट्यावर असणारा बावीस नाकाचं कुत्र.
हा
बाव बावीस नक्याचं कुत्र.
मग रे
अगं काय मावशे किती वेडी आहे तू.
अरे आम्ही काय देव काय काल पाहिला नाही का?
देव पाहिला तुम्ही,
त्याच्यातून तुझ्या जमीन आसमानाचा फरक आहे.
असा काय फरक आहे माझ्यात?
अरे लय फरक आहे बाबा.
बर सांग बरं मावशे.
ए एक काम कर, तू वरण कर, ही भात करतेली खातेली, ही वर्णन कर वर्णन.
काय ग? हा सगळं खायचं ध्यान तुला, मग अशी काय बोंबलायची?
हा हा, काळ्या रंगाचा
मावशी, काळ्या सावळ्या रंगाचा विठेवरी उभा
ही विटा पाडा घेतलेल्या
हा विटा पाडा घेतलेल्या
कामाला होता काय ग ती?
माग बांधकामावर.
अगं विठेवरी उभा, अशी कठीवरी हात,
हा विठेवर येऊ बा. कटेवर हात म्हणलं गेलं की विठ्ठल व्हायला लागला वेळ.
लगेच हानती ग मावशे तू.
कटेवर हात, पायात पादन.
पायी पद्म. ए
अगं मावशे पद्म.
हा हा, पायी पद्म.
मावशी, मला काही याचा विश्वास लागत नाही.
हा काय कर
काल त्या कृष्णाच्या पायी पद्म मी स्वतः पाहिले होते.
पाहिले होते.
याच्या आहेत का ग?
ए बाबा, पोरीला तुझ्यावर डाऊट आलाय, तुझ्या पायात पद्म आहे का मला बघायला लागल.
हा काय ग? बर बर बघून घे बघून घे.
पोरी आयत आयत मुताचं वगाड.
काय ग? काय
मुताचं वगळ
अरे बाबा खाली बसून तर मुतच जा केला का?
हे तुझ्या मायची नालायक. अगं ती भक्तांनी पाणी घातलेलं आहे ग.
पाणी घातलेलं आहे.
हा
हा, मुखात रताळ
मुख्य रत्न?
गाजर.
मुळा.
अगं
अगं रत्न
हा मुखी रत्न.
बिंबी हिरा.
भूमील हिरवा खात होता काल नदीवर.
अगं
बाजून खाते का बाजून?
अगं बेबी हिरा.
हा हा बीबी हिरा.
हा,
मावशे श्री मुकुट
हा श्री मुंगूस.
माकड डोकड.
मुकुट तर तुला कळतं का?
हा अगं बाया मला ते कळत नाही बाबा.
काय कशात ग?
ते कशाला होतं माहितीये का? ट ट फपईचा.
आयो
कुठल्या शाळेत गेलती ग?
मी आंधळ्याच्या शाळेत होती भाकरी चोरायला.
म्हणूनच म्हणलं बा, या शाळेत गेलतीस काय? हा हा बर,
हे बाबा तुझी देवा तुला तुझी काहीतरी आम्हाला ओळख सांग.
बरोबर आहे की ग.
म्हणजे माझी तुम्हाला ओळख सांगितल्याशिवाय तुम्ही ओळखणार नाही
ओळखणार नाही.
अरे
असं आहे का?
हा
कुणी बी येईल ना असं मी देव म्हणत.
मग मावशे एक काम करा, हात जोडा.
काय बाबा काय करू? बोरी वर जोडा आणा ह्याला.
अगं हात जोडा म्हटलं.
हा हात जोडा हात जोडा.
मावशे दोन्ही डोळेही दाखा.
हा दोन्ही डोळा पण दाखा.
झाकले.
मावशे आता करू का ग सुरुवात?
हा तिकडून सुरुवात कर म्हणजे माझ्यापर्यंत इथं जरा काळ पडशील. अरे काय लागा हात जोड म्हणतोय डोळ जाग म्हणतोय करू का सुरुवात म्हणजे गाळ पाडून आमची कामं करतो काय?
अगं मावशे मी माझी ओळख सांगण्यासाठी म्हटलं ग.
हा हा ओळख सांगण्यासाठी का कर.
करू का? क्रता क्रता दोपार कली.
बघितलं का खुशाल म्हणतोय करता करता दोपार झाली.
काय काय?
अगं दोपार झाली का पार तिसरा पार झाली?
तू म्हणलं की करता करता दोपार.
क्रता क्रता दोपार कली,
हा करता करता दोपार कली.
हा असं म्हण.
क्रता क्रता दोपार कली, कलियुग झाले ते चार, त्यामध्ये कृष्ण हा आठवा अवतार ग गवळणी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय.
आता काय भानगड आहे? चांगला आहे का?
ए मावशे, अगं काय कार्तिकीला मी पंढरपूरला गेलती, त्या वाळवंटाला कितीतरी भाविक लोक होते.
काय ग? बर
मग त्या ठिकाणी काय घडलं तुला सांगू?
काय घडलं ग?
त्या पंढरपुरामध्ये
काय भानगड झाली ग?
आमच्या गावाकड.
काय वाजत गाजत, त्या पंढरपुरामध्ये काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग रत्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग रत्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग रत्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग रत्न देवाचं लागत. बरी बरी.
तुझ्या माईची नालायक, तुझ्या माझ्या काय खांद्यावर बसायला लागली तुम्ही ग?
अरे मला वाटलं तू बारूड चालू केले काय की. ए बाबा देवा तुमची काहीतरी आम्हाला खरी ओळख सांगा.
हा काय हरकत नाही. कुंजवनामधी चारितो धेनू, कुंजवनामधी चारितो धेनू, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
वेणुमधुर सुराने वाजवितो, वेणुमधुर सुराने वाजवितो, वेणुमधुर सुराने वाजवितो.
कुंजवनामधी चारितो धेनू, कुंजवनामधी.